ambegaon तालुक्यातील एकलहरे येथे पुणे नाशिक महामार्गावर कळंब बायपास सुरू होणारा छेद रस्ता अपघाताचा ब्लॅक स्पॉट ठरला असून वर्षभरात या ठिकाणी अपघातात दहाहून अधिक जणांनी आपले प्राण गमावले आहेत. रात्रीच या ठिकाणी भरधाव वेगात येणाऱ्या खासगी बसने मोटारसायकलला चिरडल्याने झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला होता, तर एक जण गंभीर जखमी झाला होता. यामुळे वैतागलेल्या परिसरातील नागरिकांनी या अपघातात मृत पावलेल्या महिलेचा शवविच्छेदन केलेला मृतदेह असणारी रुग्णवाहिका अपघाताच्या स्थळी आडवी लावत रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त नागरिकांनी आक्रमक होत महामार्ग प्रशासनावर व महामार्गाच्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करताना या ठिकाणी सेवा रस्ते व अंडरपास रस्ता करण्याची मागणी केली. महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी उपाययोजनेचे आश्वासन दिल्यानंतर व येत्या दहा दिवसात अंडरपाससाठी स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांची बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन थांबवून मृतदेह असणारी रुग्णवाहिका मार्गस्थ करण्यात आली.
अपघात झाला का या ठिकाणी सामान्य जनतेचं काही चुकी नसताना फक्त हायवेवाल्यांच्या या वाहतूकवाल्याच्या अं, या पुणा नाशिक हायवेचे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले आणि जे टोल नाके चालवतात आणि या ठिकाणी ज्यांनी रस्त्याचं काम केलंय आणि हे महाराष्ट्र शासन आणि मी जबाबदार तर या ठिकाणचे खासदार आणि आमदार यांनाही मानतो. या ठिकाणी रात्री जो अपघात झाला, एक लेडीज जाग्यावर गतप्राण झाली, त्यानंतर एक जण सिरियस आहे आणि या अपघाताला कारणीभूत या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी कमीत कमी पंचवीस गावांचं क्रॉसिंग इथून होत असतं आणि हे क्रॉसिंग होत असताना या ठिकाणी गतिरोधक सुद्धा नाही. अनेक वर्ष या ग्रामस्थांची मागणी, यामध्ये चूक सगळी हायवे अथॉरिटीवाल्यांची चूक आहे.
यामध्ये चूक कोणाची?
या ठिकाणी भुयारी मार्गाची पर्याय व्यवस्था आम्ही अनेक वर्ष ह्या गावांची मागणी आहे. या ठिकाणी भुयारी मार्ग होत नाही. या ठिकाणी छोटे छोटे गतिरोधक तात्पुरत्या स्वरूपात टाकले जातात. ते गतिरोधक बसल्यानंतर गाडीला एवढं स्पीड असते का रस्ता क्रॉसिंग करताना अक्षरशः गाड्या फरफटत दिल्या जातात आणि माणसाचा मृत्यू होतो.
या आधी अशा घटना घडल्या त्या ठिकाणी.
या अगोदर अशा जवळजवळ दहा ते पंधरा घटना घडल्या आणि दहा ते पंधरा घटना घडून बी प्रशासन याच्यावर जागे होत नाही.
महिन्यात दुसरी आहे.
प्रशासन याच्यावर जागे होत नाही. येत्यात शब्द देतात तर निघून जातात.
आता तुम्ही या ठिकाणी काय अं, केले आता सध्या?
आता या ठिकाणी जे हायवेचे अधिकारी आलते, मंचर पोलीस स्टेशनचे या ठिकाणी जे अधिकारी आलते आणि काही या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते, त्यांनी असं सांगितल्यानुसार या ठिकाणी तीन दिवसातच रबरी गतिरोधक या ठिकाणी बसवले जातील आणि या ठिकाणी झाडांची कटिंग केली जाईल. आणि त्यानंतर या ठिकाणी लोकप्रतिनिधींची आणि हायवेचे जे साहेब असतील त्यांची एक मिटिंग बोलून ग्रामस्थांसमेत या ठिकाणी भुयारी मार्ग व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि ती पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि जी दहा दिवसाची मुदत दिलेली आहे ती दहा दिवसाच्या मुदतीत जर यांनी पूर्णत्व नाही केलं तर या ठिकाणी पुन्हा हायवे जाम केला जाईल. याची हायवेनी नोंद घ्यावी व प्रशासनाने नोंद घ्यावी.
कायमस्वरूपी अपघात या ठिकाणी होतात.
या याच्यामध्ये जवळजवळ तीन ते चार ब्लॅक स्पॉट आहे. हा एक लहर आणि हा स्पॉट आहे, पुढे इंदिरा हॉटेलच्या तिथे एक स्पॉट आहे. या ठिकाणी वारंवार गावकऱ्यांनी आंदोलन करून वारंवार निवेदन देऊन देखील एन एच आयच्या लोकांनी काही कायमस्वरूपी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. काल या ठिकाणी अतिशय तरुण असलेल्या एका महिलेचा अपघात झालेला आहे. एक छोटीशी मुलगी तिला आहे आणि याच्या आधी सुद्धा एकुलत्या एका मुलाचा ऍक्सिडेंट झालेला आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना देखील एन एच I असेल, प्रशासन असेल, त्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा केलेला आहे. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे, या दोन चार दिवसामध्ये सर्व अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमदार, खासदार, सर्व लोकांची या ठिकाणी मिटिंग होईल. या रस्त्याच्या कायमस्वरूपी उपाययोजना झाली पाहिजे. इथं अंडरपास झाला पाहिजे, नाहीतर रोज एक घटना घडत राहील आणि निष्पाप लोकांचे असेच बळी हा एन एच I घेत राहील. आम्ही आज देखील सर्वजण या ठिकाणी बोललो. काय दोन दिवस दिवसामध्ये थोड्याशा उपाययोजना ती लोक करणार आहेत, पण कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी या ठिकाणी सतरा तारखेच्या आतमध्ये एक मिटिंग लावून सगळे लोकप्रतिनिधी असतील, ग्रामस्थ असतील, त्याच्याबरोबर खासदार, आमदार सगळे असतील, या सर्वांच्या समक्ष मिटून मिटिंग लावून या ठिकाणचा कायमस्वरूपी प्रश्न निकालात काढण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि त्यांना सांगू.
अधिकारी आणि पोलीस डिपार्टमेंटने काय सांगतो?
पोलीस स्टेशन डिपार्टमेंटनी सांगितलं का तात्पुरतं एन एच आयला सांगून दोन दिवसामध्ये स्पीड ब्रेकर लावून इथं आपण हे करूयात. पण मोठ्या प्रमाणात असे अपघात होत असल्यानंतर कायमस्वरूपी उपाययोजना करायची असेल तर मिटिंग लावून याच्यावरती त्यांचे वरिष्ठ अधिकारी बोलून ज्यांना त्या ठिकाणी अथॉरिटी आहे आणि ग्रामस्थ सर्वांनी या ठिकाणी येऊन मिटिंग घेऊन त्याच्यावर निर्णय घेऊन इथं अंडरपास करायचा, याच्यावर काय कायमस्वरूपी उपाययोजना करायची या संदर्भातली मिटिंग सतरा तारखेच्या आतमध्ये पोलीस स्टेशननी पुढाकार घ्यायचा आहे, लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यायचा आहे. तसेच नाहीतर सतरा तारखेच्या नंतर
नाहीतर सतरा तारखेला इथं.
इथंच या स्पॉटलाच
हा हायवे या ठिकाणापर्यंत कायमस्वरूपी ग्रामस्थ असतील, कळंबचे असतील, एकलाराचे असतील, माळुंगे पडवळचे असतील, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सगळे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन मग बा या ठिकाणी बाबाजी टास्कर असतील, दीपक आहे, संतोष शेठ आहेत, ही सगळीच मंडळी या ठिकाणी उभं राहील.
आजूबाजूच्या बरेच मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल.
मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आणि रस्ता या ठिकाणी बंद करण्यात येईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.